आदित्य पवार पुणे जिल्हा लाल कास्टूम.
कोच एकच थांबेल,
विशाल जाधव ठाणे ग्रामीण निळा कास्टूम.
कोच एकच थांबेल, बाकीचे सर्व खाली जावा, नंतर कुस्ती चालू करण्यात येईल.
श्रेयस घाट कोल्हापूर लाल कास्टूम. जयजीत गीते परभणी निळा कास्टूममध्ये तयार आहे. ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋतुराज मासाळ कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार आहे. शेख इस्माईल वाशिम लाल कास्टूममध्ये तयार आहे. आकाश भिंगारे अहिल्यानगर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
उद्योजक रोहन शेठ खिलारी यांनी स्टेजवर यावे. उद्योजक रोहन शेठ खिलारी.
निजाम अली सय्यद जळगाव लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋतिक राजपूत धुळे निळा कास्टूममध्ये तयार आहे. पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूममध्ये तयार आहे. प्रथमेश पाटील सांगली निळा कास्टूममध्ये तयार आहे. आदर्श सोरटे सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे आणि ऋषी ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
हॅलो,
अतिशय कमी कालावधीमध्ये आमदार संग्राम भैया जगताप व त्यांच्या सर्व मित्रमंडळांनी अतिशय देखणं आयोजन केलं, त्याबद्दल आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सर्व मित्रमंडळाचे हार्दिक आभार. मी कुस्तीप्रेमींना विनंती करतो की आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सर्व मित्रमंडळाचे टाळ्या वाजून त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत.
पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. एकोणऐंशी किलो वजन गट, सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होणार? एक अटीतटीचा सामना चालू आहे. ऋषिकेश शेळके अहिल्यानगर विरुद्ध संदेश शिपकुले सातारा अशी कुस्ती चालू आहे.
चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
सिद्धार्थजी दीक्षित साहेब,
विकेश म्हात्रे ठाणा ग्रामीण निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक उद्या सकाळी बरोबर नऊ वाजता नोंदणी प्रक्रियेला प्रारंभ होईल. सत्तर किलो सत्त्याण्णव किलो नोंद घ्या आणि दहा वाजता वजनाला प्रारंभ होईल. नऊ वाजता नोंदणी प्रक्रिया, दहा वाजता वजन.
या संपूर्ण स्पर्धा अतिशय पहिल्या कुस्तीपासून ज्यांच्या देखरेखीखाली चालू आहेत ते महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे व योगेश भाऊ दोडके, तसेच आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक दिनेश गुंड सर आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष विलासजी कथुरे साहेब या सर्वांच्या देखरेखीखाली या स्पर्धा संपन्न होत आहेत. त्याबद्दल आयोजकांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
एक अटीतटीची लढत चालू आहे.
नगरसेवक संजयजी चोपडा यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर खरात सोलापूर विजयी. यानंतर Sushant Tambulkar Kolhapur red costume mat क्रमांक दोन वरती या, विरुद्ध Shivraj Rakshi Nanded blue costume mat क्रमांक दोन वरती या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश शिपकुले सातारा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आहे आणि ऋषिकेश शेळके अहिल्यानगर रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
अहिल्या
दोघांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
पैलवान ऋषिकेश शेळके यांच्या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्या जिल्ह्याला रौप्य पदकाची कमाई झालेली आहे. अभिनंदन पैलवान. तर गोल्ड सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत संदेश शिपकुळे. दोघांचेही अभिनंदन.
अजय दिंडे यवतमाळ लाल पट्टी आणि सुनील नवले नवले धाराशिव निळी पट्टी.
मॅट आखाडा नंबर दोन वरती कुस्ती होते.
ब्याण्णव किलो वजन गट माती विभाग माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
अहिल्यानगरचे माजी उपमहापौर गणेशजी भोसले तसेच माजी नगरसेवक व आमचे मार्गदर्शक मनेशजी साठे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. मी
कुस्ती सुरू होत आहे.
मी कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करतो माजी उपमहापौर गणेशजी भोसले साहेब,
सुशांत तांबोळकर कोल्हापूर रेड कास्ट्यूम विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड.
तसेच आमचे मार्गदर्शक मनेशजी साठे साहेब, पैलवान रवींद्र वाघ यांना देखील विनंती करतो की त्यांनी मॅटवरती यायचंय. कुस्ती लावण्यासाठी पाहुणे असतील माजी उपमहापौर पैलवान गणेशजी भोसले.
संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश शिरगुडे कोल्हापूर लाल पट्टी विजय झालेला आहे.
उपमहाराष्ट्र केसरी सचिन येलभर, उपमहाराष्ट्र केसरी सचिन येलभर यांनी कुस्ती लावण्यासाठी जावे.
चेतन गवळी धुळे लाल पट्टी आणि मंगेश अंबोरे अकोला
मान्यवरांना विनंती आहे,
पुण्यावरून इथं आलेले धोंडीबा आडकर यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे
निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचंय.
सहर्ष स्वागत, त्यांनी कुस्ती लावण्यासाठी जावे.
निलेश जाधव सोलापूर लाल पट्टी. निलेश शिरगुडे I card घेऊन जावं आपलं.
परत एकदा शिवराज राक्षे आक्रमक होतोय.
मेहत्रे.
ताबा मिळवत दोन गुण.
संपलेल्या कुस्तीमध्ये बाळकृष्ण.
बारंदाज मारण्याचा प्रयत्न, परंतु.